श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण झेंडूच्या फुलांचे व आंब्याच्या पानाचे खूप सुंदर असे तोरण तयार करणार आहोत. आपल्याला हे तोरण प्रत्येक सणासाठी उपयोगी येईल व लग्न समारंभासाठी सुद्धा आपण हे तोरण वापरू शकतो. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण आंब्याचे पान घेतलेले आहे. आपण त्याचे असे दोन साईडने ते कट करून घेतलेलं आहे व आपण त्याची अशी ही घडी करून घ्यायची आहे, म्हणजे ह्या पानाचा आकार खूप सुंदर असा येतो. हे पहा, या पद्धतीने ही पाने आपल्याला अशी गुंडाळून घ्यायची आहेत व देठ असा दुमडून घ्यायचा आहे. आपण प्रत्येक पानाला तसंच करायचं आहे. पान देठाच्या दोन्ही साईडने कट करायचं आहे. देठ आहे असाच ठेवायचा आहे व ते पान त्याला असे फोल्ड करून घ्यायचे आहे. असा त्रिकोण करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने असा त्रिकोण करायचा व त्याचे शेंडे थोडे खाली ओढायचे, म्हणजे ह्या पानाचा आकार खूप छान दिसतो. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी कापडी तोरण दाखवलेले आहेत साडीच्या किनारीचा वापर करून व लोकरचे तोरण, मण्यांचे तोरण असे तोरण आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व मला सपोर्ट करा. हे पहा, हे या पद्धतीने आपण अशी पाने ही गुंडाळून घ्यायची आहेत. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता. आपले तोरण खूप छान आणि सुंदर असे होते. आपण दाराच्या मापानुसार हे पानं कट करून व्यवस्थित घ्यायचे आहेत. हे पहा, हा असा आकार आपण करून घ्यायचा आहे त्याचा. आपण झेंडूच्या फुलांचा वापर करून येथे खूप सुंदर अशी आंब्याच्या पानाचे व झेंडूच्या फुलाचे तोरण तयार करणार आहोत. हे पहा, ही पाने आपली तयार करून झालेली आहेत. आपण एक छान अशी डिझाईन त्याला केलेली आहे. आपण आता सुई दोरा घेऊन त्यामध्ये एक झेंडूचे फुल ओवायचे आहे व त्यामध्ये हे डिझाईन केलेलं पान ओवायचं आहे. याआधी आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण ओवायचं आहे. एक झेंडूचं फूल व एक आंब्याचं पान जे की आपण त्याला डिझाईन केलेलं आहे ते आपण येथे ओवणार आहोत.
हे पहा, या पद्धतीने असं एक आड एक ओवून घ्यायचं आहे. खूप सुंदर असे तोरण दिसते. आपण तोरण विकत आणायची गरज पडत नाही. थोडीशी झेंडूची फुलं आणली व आंब्याची पानं आपल्याकडे असतातच, त्याचा वापर करून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे ते मी आज तुम्हाला दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे झेंडूच्या पानांचं तोरण तयार केलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे असे आपण ओवून घ्यायचे. तुम्ही यामध्ये दोन कलरची झेंडूची फुलेसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे पिवळी फुले होती, त्यामुळे मी पिवळ्या फुलांचा वापर करून हे तोरण तयार केलेलं आहे. आपण आपल्या दरवाजाच्या मापानुसार हे तोरण तयार करायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मी हे तोरण तयार केलेलं आहे. तुम्हाला हे तोरण कसं वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, या पद्धतीने हे तोरण आपले तयार झालेले आहे. झेंडूच्या फुलाचे व आंब्याच्या पानाचे तोरण आवडले तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.